नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पोकळ धमक्या देणारा बिलवाल भुट्टो पाकिस्तान सोडून गेला पळून. रक्ताचे पाट वाहतील असं म्हणणाऱ्या बिलावल भुट्टो याच्या कुटुंबानं पाकिस्तान सोडल्याची माहिती समोर येते आहे. बिलावल भुट्टो यांचं कुटुंब पाकिस्तानातून परदेशात पळालंय. पाकिस्तान आणि भारतामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाल्यानंतर पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचं कुटुंबही पाकिस्तान सोडून परदेशात पळून गेलं होतं. लष्कराचे प्रमुख असीम मुनीर यांच्या परिवारानं देश सोडत कॅनडात आहे. सध्या पाकिस्तानात भीतीचं वातावरण असून लष्कर प्रमुखानंतर बिलावल भुट्टो यांचं कुटुंबीय देश सोडून पळाले. जम्मू काश्मीर येथील पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारताच्या कारवायानंतर पाकिस्तानमध्ये घबराटीचं वातावरण आहे. पहलगाम येथील पर्यटकांवरील दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यानंतर भारतानं कठोर पावलं उचलली आणि सिंधू जल करार रद्द केला. यानंतर पाकिस्तानकडून चांगलाच थयथयाट करण्यात आला. भारत देशाची लोकसंख्या जास्त असू शकते, पण आमची लोकं धाडसी आहेत, त्यामुळे एकतर आमचं पाणी नदीत वाहील किंवा त्यांचं रक्त, असं विधान बिलावल भुट्टो यांनी करत भारताला धमकी दिली होती.